नाशिकच्या देवळालीमध्ये घरावर पॅराशूट कोसळलेलं आहे. शिंगवे बहुला गावामध्ये पॅराशूट घरावर कोसळलं. नाशिकच्या देवळाली आर्टिलरी सेंटरचा जवान नियमित सराव करत होता. पॅराशूट कोसळल्यामुळे पायलट जखमी झालाय. पॅराशूट कोसळलेल्या घराचं देखील मोठं नुकसान झालंय. नाशिकच्या देवळालीमध्ये घरावर पॅराशूट कोसळल्याची घटना घडली. शिंगवे बहुला गावात ही घटना घडली. नाशिकच्या देवळाली आर्टिलरी सेंटरचा जवान नियमित सराव करत होता आणि त्यावेळी अचानक हे पॅराशूट कोसळलं. त्यामध्ये पायलट सुद्धा जखमी झाला. दरम्यान पॅराशूट कोसळलेल्या घराचं देखील मोठं नुकसान झाल्याची माहिती.
उडे घाला त्याच्या पुढं पुढं डायरेक्ट हे करू राहिले.
Zee twenty-four Taas.